मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघतात रोखठोक. अत्यंत चीड येते या गोष्टीवर बोलण्याची वारंवार. गेला संपूर्ण आठवडा महाराष्ट्रात बदलापूरच्या घटना उघडकीस आल्यानंतर ओळीनं बलात्काराची आणि अन्याय अत्याचाराची मालिका महाराष्ट्रात सुरू. काल छत्रपती संभाजीनगर म्हणजे जुन्या औरंगाबाद जिल्ह्यात एक वारकरी विद्यार्थिनींचा आश्रम आहे कन्नडला हतनूरला, आणि त्या ठिकाणी बाबा महाराज अकोलकर म्हणून एक भामटा आहे. या भामट्यानी या वारकरी कन्या आश्रमात शिकत असणाऱ्या 15 मुलींपैकी अनेक मुलींवर शारीरिक अत्याचार केला. सगळं काही झाल्यावर रात्री मुलींकडून स्वतःचे पाय दाबून घ्यायचा आणि पाय दाबून झाल्यावर उद्दीपित होऊन हेच काम हा बाबा महाराज अकोलकर करायचा. ही घटना उघडकीस आल्यानंतर लोकांना फार शॉक बसला नाही, कारण लोकांनी आता ह्या गोष्टी सहन करण्याची सवय केली. परंतु सामान्य माणसाला, आपल्याला जे आपण पापभिरू लोक आहोत त्यांना खरोखर शॉक बसतो. व्यक्तिशः मला विचारा तर मला शॉक बसला नाही यासाठी की समाजामध्ये जेवढे काही बुवा, बाबा, महाराज, बापू, कापू आहेत हे एक नंबरचे बदमाशच असतात आणि मुलींवर, स्त्रियांवर यांची वकवकलेली नजर असते. संधी मिळताच हे त्यांच्यावर कधी भक्तीच्या नावाने, कधी पूर्वाश्रमीची तू राधा आहेस मी कृष्ण आहे असं सांगून बलात्कार अत्याचार करतातच, हे 1001%. लोक मात्र भक्तिभावाच्या नावाखाली अंधश्रद्धेनी अनेकदा अशा टोपी टिळा गंध लावलेल्या ढोंगी बगळ्यांवर विश्वास ठेवतात आणि आपल्या मुली अनेक वारकरी आश्रमात देतात. याचा अर्थ महाराष्ट्रातले सगळेच वारकरी आश्रम तशात मी असं म्हणणार नाही. जो पकडला गेला तो बदमाश. हा बाबा महाराज अकोलकर जो आहे यांनी एकूणच वारकरी संप्रदायावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल अशा बदमाशीचे धंदे जर हे असे महाराज लोक करत असतील तर लोकांनी कोणत्या तोंडाने आपल्या मुलींना, स्त्रियांना या जिथे जिथे वारकरी शब्द आहे, खरं म्हणजे यांनी वारकरी शब्दाला बदनाम केलेला आहे. मुखात वारकऱ्यांचं नाव, वारकरी पंथाचं नाव, ज्ञानेश्वर तुकारामांपासून सगळ्या संतांची नावं घेणं, सकाळ दुपार संध्याकाळ हरिपाठ करणं आणि नजर मात्र स्त्रियांवर आणि अल्पवयीन मुलींवर, अशी बदमाशी, असा हरामखोरपणा या बाबा महाराज अकोलकरनी केलेला आहे.
स्त्रियांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत त्यांच्या मजबुरीचा फायदा घेत, अनेकदा त्यांच्या श्रद्धेचा फायदा घेत, भक्तीचा फायदा घेत, अनेकदा आपल्याला काही इलाज नाही, इतरत्र आपण जाऊ शकत नाही. अनेक ठिकाणी अनाथ मुली आम्ही पाळतो, जणू काही जगावर उपकार करतो अशा पद्धतीचा आव आणून अशी माणसं मुलींचं संगोपन करण्याचा कांगावा करून, नाटक करून मग मुलींचे उपभोग घेण्यात माहीर होतात. हळूहळू व्यवस्था सगळ्या पैशाच्या आड विकल्या जातात. कधी श्रद्धेचं मोठं वलय, ढोंगाचं वलय त्याच्यासमोर लोक बोलत नाहीत. कधी पैशाची भिंत त्यांच्यासमोर उभी केल्या जाते. कधी मोठमोठ्या माणसांचा आश्रय घेतला जातो. अशा आश्रमांना त्या भागातले आमदार, खासदार, मंत्री, पालकमंत्री भेट देत असतील तर लोक अशा आश्रमाच्या, अशा बुवाबाबाच्या विरोधात बोलायला धजत नाहीत. आणि मग ही निर्माण झालेली उसनी तकलादू प्रतिमा जी आहे त्या प्रतिमेची ढाल करून अशी माणसं आपल्याच माणसांचं समाजात शोषण करण्यासाठी अहोरात्र तयार असतात. ही शोषणाची मालिका अत्यंत चीड येणारी ही गोष्ट आहे. मला त्याहीपेक्षा चीड याची आहे की वारकरी नावाचा ज्याच्या आश्रमामध्ये संबंध आहे, नाव आहे, त्या आश्रमामध्ये, त्या कन्या आश्रममध्ये अशी जर घटना घडत असेल तर लोकांनी अशी माणसं ठेचून काढली पाहिजेत. किती दिवस तुम्ही आम्ही तेच कॅन्डल मार्च, त्या संदर्भात निषेध, काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना केल्या पाहिजेत. वारकरी संप्रदायाची जी महत्त्वाची केंद्र देहू आणि आळंदीमध्ये आहेत, तिथल्यासुद्धा मुखंडांनी, तिथल्यासुद्धा वारकरी संप्रदायाच्या लोकांनी, प्रमुखांनी याचा काहीतरी निर्णय घेतला पाहिजे की महाराष्ट्रात आता उठसूट कोणत्याही बदमाशाला वारकरी संप्रदायाचं नाव घेण्याचा अधिकार ठेवायचा की नाही याचा निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. आपल्या यंत्रणेतून, आपल्या प्रशिक्षणातून कुठली माणसं तयार होतात, त्यांचं चारित्र्य काय, पुढे हे काय करतात. अनेक कीर्तनकारांनी गावोगावातल्या काही मुली पळवून नेल्याच्या घटना घडतात. हे 2% 5% असले तरी बोट मात्र संपूर्ण कीर्तन व्यवस्थेवर, वारकरी संप्रदायावर उठवण्यासाठी कारणीभूत या घटना होतात. म्हणून अशा बदमाशांचा बंदोबस्त या दोन प्रमुख संस्थांनी केला पाहिजे. वारकरी संप्रदायात जे माणसं काम करतात, एक निष्ठेनं काम करतात. वारकरी संप्रदायाचं खरं स्वरूप जे आहे, समतामूलक समाज निर्माण करण्याचं काम जे आहे ते वारकरी संप्रदायाचं काम आहे. सामान्य भक्त आणि पंढरीचा पांडुरंग म्हणजे देव, ईश्वर याच्यामधली बडव्यांची दलाल व्यवस्था उखडून टाकण्याचं काम खरं म्हणजे वारकरी संप्रदायाने केलेलं आहे. संत नामदेवांपासून तर अलीकडच्या गाडगेबाबांपर्यंत या सबंध वारकरी संप्रदायानं सामान्य भक्ताला, सामान्य भाविकाला, वारकऱ्याला थेट ईश्वराशी जुळवण्याचं काम केलं आहे. आणि हे जुळवताना जात, धर्म, पंथ काहीही न बघता एक निष्ठेची प्रचंड मोठी समतेची दिंडी या निमित्ताने निर्माण केली. पण या दिंडीतही, या तुळशीतही कसं भांग उगवायला लागली आहेत हे अलीकडच्या काळात आपण बघतो आहोत. आपण काहीतरी वाटेल त्या ठिकाणी वारकरी संस्था, कीर्तन संस्था उभ्या केल्यापेक्षा 2-4 संस्था कमी करा, पण या सगळ्या तुळशीमध्ये जे भांगेचे अशी रोपं आलेली आहेत, ही रोपं ओळखून ते उखडून फेकण्याचं काम या निमित्ताने वारकरी संप्रदायाच्या धुरीणांमध्ये जर झालं तर मला वाटते की समाज अधिक निकोप होईल आणि मुलींच्या सुरक्षेसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी इतर स्त्रियांकडे स्वतःच्या आईच्या नजरेतून बघण्याची जी संत तुकारामांची शिकवण आहे ती शिकवण ही माणसं मुळात भुललेली आहेत. अशा बदमाशांना वठणीवर आणण्यासाठी वारकरी संप्रदायानं हे पाऊल उचललं पाहिजे, हा निर्णय घेतला पाहिजे. मित्रांनो, निषेध करावा तेवढा थोडाच आहे, पण किती दिवस निषेध करणार? काहीतरी कायमस्वरूपी ठोस असं पाऊल उचलण्याची गरज निर्माण झालेली आहे. आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.